देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करणार आहे तुमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून, पण मला जे करायचं तेही मी करणार आहे. तुम्ही काही व्हिडिओ आणा आणि कसल्या रेकॉर्डिंग आणा, तुमच्या मुंडक्यावर पाय देऊनच आरक्षण घेणार मी. मी घाबरून किंवा बदनामीला घाबरून तुमच्या बाजूला मेलो तरी नाही येणार. पाठीमागं सुद्धा प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं होतं की सलाईनमध्ये ते विष देणार आहे. फडणवीस साहेब, काय नीच वृत्ती आहे तुमची. अरे, एका समाजाचा यत्न करा. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना वडवलीतून सांगतो आणि वडवलीतल्या नगरीतल्या लोकांनाही सांगतो, यांनी जर मला या देवेंद्र फडणवीसने बदनाम करून मराठा समाजापासून तोडण्याचा प्रयत्न जर केला, तर याच्या 48 पैकी एकही खासदार आणि आमदार निवडून येऊ द्यायचा नाही.